नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध गायिका सायली कांबळे हिच्याविषयी माहिती. सायली कांबळे ही 25 वर्षीय इंडियन आयडल 2020 सीझन 12ची मुंबई, महाराष्ट्र, भारतातील स्पर्धक आहे. ती एक प्रशिक्षित गायिका आहे, जिने लहानपणी भारतीय शास्त्रीय संगीताचा अभ्यास केलेला आहे. ती एक प्रशिक्षित गायिका आहे, जिने लहानपणी भारतीय शास्त्रीय संगीताचा अभ्यास करायला सुरुवात केली. ती अमूल व्हॉइस ऑफ इंडिया, मम्मी के सुपरस्टार गौरव महाराष्ट्राचा आणि इतरांसह अनेक संगीत वास्तविकता मालिकांमध्ये दिसली. सायली हे एक सुप्रसिद्ध मराठी गायिका आहे, जिने मुंबई आणि इतर महाराष्ट्रातील अनेक संगीत मैफिलीमध्ये सादरीकरण केले. सायली कांबळे हिचा जन्म 6 नोव्हेंबर 1997 रोजी मुंबई, महाराष्ट्रात झाला. सायली कांबळेने महाराष्ट्रातील मुंबई विद्यापीठातून सांख्यिकी विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. सायली कांबळे हिचा जन्म एका हिंदू मराठी मध्यमवर्गीय कुटुंबात झाला आहे. ती हिंदू धर्माचे पालन करते. तिचा जन्म मुंबईत एका सामान्य कुटुंबात झाला. सायली कांबळे तिची गृहिणी आई सुरेखा कांबळे यांच्यासोबत राहते आणि सायली कांबळेचे वडील किशोर कांबळे नौदलात रुग्णवाहिका चालक म्हणून काम करतात. तथापि कोविड-19 साथीच्या आजारामुळे त्याने नौदलाशी संलग्न असलेल्या हॉस्पिटलसाठी गाडी चालवण्यास सुरुवात केली. सायली आणि धवल यांचे 24 एप्रिल 2022 रोजी लग्न झाले आणि त्यांचे लग्न कल्याणमधील क्लासिक महाराष्ट्रीयन शैलीत 3 दिवसीय खाजगी कौटुंबिक उत्सव होते. या जोडप्याने डिसेंबर 2021मध्ये एंगेजमेंट केले. या जोडप्याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर लग्नाचे अपडेट शेअर केले. अनेक चाहत्यांच्या पृष्ठांनी प्रतिमा देखील पोस्ट केल्या आहेत. नचिकेत लेले आणि निहाल तौर हे तिचे इंडियन आयडलचे सहकारी स्पर्धक लग्नाला उपस्थित होते. सायली कांबळे ही एक भारतीय गायिका आहे, जी मुंबई, महाराष्ट्रात वाढली आहे. Sony entertainment television singing realityshow Indian Idol season 12साठी उमेदवार म्हणून निवड झाल्यानंतर ती प्रसिद्ध झाली. ती एक शास्त्रीय प्रशिक्षित गायिका आहे, जी लहानपणापासूनच संगीत शिकत आहे. सायली कांबळे अमूल voice of India, mummy K superstar गौरव महाराष्ट्राचा आणि इतरांसह असे अनेक गायन वास्तविकता मालिकांमध्ये दिसली आहे. आपल्याला सायली कांबळेविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.